रोहियो बँक सात कोटी रुपयाच्या घोटाळा प्रकरणात आमदार राजू तोडसाम यांनी विधानसभेत लावली लक्षवेधी. काळा पैसा पांढरा करण्याच्या हेराफेरीमध्ये मुख्य आरोपींना शोधण्यासाठी आमदार राजू तोडसाम यांनी विधानसभेत लक्षवेधी लावून मुख्य आरोपीच्या अटकेची मागणी केली. केळापूर तालुक्यातील बेरोजगार तरुणांना एम आर जी एसच्या नावाखाली भूल थापा देऊन बँक अकाउंट काढायला लावले व यामध्ये सात कोटी रुपयांची हेराफेरी झाली. मुख्य सूत्रधाराचा शोध घेण्याची मागणी तोडसाम यांनी केली. यापूर्वी महाराष्ट्र बँकेमध्ये सुद्धा मनरेगा प्रकरणात चौपन्न कोटीचा घोळ झाला होता. हा मुद्दा आमदार तोडसाम यांनी विधानसभेत मांडला.
अध्यक्ष महोदय, पांढरकवड्या तालुक्यामध्ये आणि Yavatmal जिल्ह्यातल्या काही तालुक्यांमध्ये जवळपास काळा पैसा पांढरा करण्याच्या हेतून एक मोठा घोटाळा झालेला आहे. केळापूर तालुक्यातील जवळपास दहा ते बारा गावांमध्ये मयूर चव्हाण नावाच्या व्यक्तीने एम आर जी एच्या ना नावाने एक नवीन खाते काढून ज्या पोरांनी कधी खातं काढलं नव्हतं अशा पोरांच्या नावाने नवीन खातं काढलं. खातं काढल्यानंतर त्यांचे खाते, पासबुक, ए टी एम आणि सर्वच्या सर्व डॉक्युमेंट त्यांनी मयूरने आपल्या जवळ ठेवले. अध्यक्ष महोदय, ही घटना वाऱ्यासारखी संपूर्ण जिल्ह्यामध्ये पसरली. यामध्ये पोलीस विभागाचे काही अधिकारी आणि बँकेचे काही अधिकारी या शंभर कोटी रुपयाच्या घोटाळ्यामध्ये समावेश आहे. अध्यक्ष महोदय, जर मयूर चव्हाण आणि म-, मनोहर राठोड या दोघांनी मिळून नवीन खाते काढले आणि हे खाते काढल्यानंतर काही लोकांनी त्या खात्यातले पैसे परस्पर काढले आणि खाल-, काढल्यानंतर ही घटना जवळपास सहा जुलैला पोलीस खात्यात तक्रार दाखल केली. एक पहिली तक्रार चार जुलैला केली, परंतु आजपर्यंत पोलीस विभागाने त्या बँकेच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना कुठल्याच प्रकारची कारवाई केली नाही. अध्यक्ष महोदय, माझी विनंती अध्यक्ष महोदय, या माध्यमातून बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना, ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी, केवळ बँक मॅनेजर जबाबदार नाही अध्यक्ष महोदय, जर शंभर करोडपेक्षा मोठा घोटाळा जर या ठिकाणी झाला, पंधरा खात्यांमध्ये जवळपास सात कोटीपेक्षाही जास्त पैसा या ठिकाणी क-, काढण्यात आला. अध्यक्ष महोदय, माझी विनंती अध्यक्ष महोदय, या माध्यमातून ज्या मुलांचा कुठलाच संबंध नाही त्या पोरांमध्ये त्यांना दोषमुक्त करणार का, माझा पहिला प्रश्न आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय, या बँकेमध्ये या बँकेमध्ये डॉर्मेट अकाउंट काढण्याचा अधिकार बँकेला आहे. या बँके या अकाउंटच्या माध्यमातून काही घोळ करण्याचं काम बँकेचे कर्मचारी करतात. बँकेवर कुठल्याच प्रकारचं नियंत्रण अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की बँकेवर अशा प्रकारच्या घोटाळ्या करणाऱ्या अधिकाऱ्यांवर, अशा प्रकारचे घोटाळे करणारे जे काही दलाल असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांच्यासाठी रा-, एक विशिष्ट धोरण सरकार निश्चित करणार आहे का? अ-, अतिशय गंभीर प्रश्न अध्यक्ष महोदय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.